नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
महाराष्ट्र शासन उच्च व तंत्रशिक्षण विभाग ग्रंथालय संचालनालय यांच्या अधिपत्याखालील कोल्हापुरातील जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालयाच्या वतीने कोल्हापूर जिल्हा ग्रंथोत्सवाचे आयोजन गुरुवार दिनांक 6 फेब्रुवारी व शुक्रवार दिनांक 7 फेब्रुवारी रोजी इचलकरंजीतील राजीव गांधी सांस्कृतिक भवन येथे आयोजित केले असल्याची माहिती जिल्हा ग्रंथालय अधिकारी अपर्णा वाईकर यांनी दिली. आपटे वाचन मंदिरातील सभागृहात आयोजित हातकणंगले तालुका सार्वजनिक ग्रंथालय पदाधिकारी व कर्मचारी यांच्या ग्रंथोत्सव नियोजन बैठकीत त्या बोलत होत्या. या ग्रंथोत्सवाचे उद्घाटन कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते होणार आहे. अध्यक्षस्थानी वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ आहेत. नगरविकास परिवहन राज्यमंत्री माधुरी मिसाळ, राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर प्रमुख अतिथी आहेत. जिल्ह्यातील सर्व खासदार, आमदार तसेच जिल्हाधिकारी अमोल येडगे, मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस इचलकरंजी महानगरपालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे, पुणे विभागाच्या सहाय्यक ग्रंथालय संचालक शालिनी इंगोले, साहित्य अकादमी पुरस्कार विजेते साहित्यिक कृष्णात खोत यांची प्रमुख उपस्थिती आहे. जिल्हा ग्रंथोत्सव निमित्त गुरुवार दिनांक 6 रोजी सकाळी 8:30 वाजता ग्रंथपूजन, ग्रंथदिंडी, दुपारी 2:30 वाजता प्राध्यापक डॉक्टर हिमांशू स्मार्त यांचे मराठी भाषेचा अभिजात दर्जा व पुढे या विषयावर व्याख्यान, दुपारी 3:30 वाजता विसुभाऊ बापट मुंबई यांचं कुटुंब रंगले काव्यात हा कार्यक्रम, शुक्रवार 7 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजता मला भुललेले पुस्तक या विषयावर विद्यार्थ्यांची मनोगते, प्रांताधिकारी मौसमी चौगले यांच्या हस्ते उत्कृष्ट वाचकांचा गौरव, दुपारी 12 वाजता डिजिटल युगातील वाचन संस्कृती व ग्रंथालयाची भूमिका या विषयावर व्याख्यान, दुपारी 2:30 वाजता प्राध्यापक डॉक्टर रफिक सूरज यांच्या अध्यक्षतेखाली कवी संमेलन आहे. गझलकार प्रसाद कुलकर्णी सूत्रसंचालक आहेत. दुपारी 4 वाजता उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली माजी वस्त्रोद्योग मंत्री प्रकाश आवाडे, राज्याचे प्रभारी ग्रंथालय संचालक अशोक गाडेकर यांच्या उपस्थितीत समारोप. ग्रंथोत्सवात पुस्तक प्रदर्शन व विक्रीचे स्टॉल आहेत, तरी सर्व ग्रंथप्रेमींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन अपर्णा वाईकर यांनी केले आहे. प्रसाद कुलकर्णी यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. आपटे वाचन मंदिरच्या अध्यक्षा सुषमा दातार यांनी आभार मानले. यावेळी वैशाली नायकवडे, माया कुलकर्णी, ॲडव्होकेट स्वानंद कुलकर्णी, प्राध्यापक रवींद्र पाटील, आनंदा काजवे आदीसह ग्रंथालयाचे पदाधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. SB न्यूजसाठी मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.